नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत. मित्रांनो, SSC MTS तसेच हवालदार या पोस्टसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 27 जून 2024पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जुलै 2024 राहणार आहे. यासाठी ऑनलाईन अप्लिकेशन फी जी आहे तुम्ही 1 ऑगस्ट 2024पर्यंत पे करू शकता. यासाठीची कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन जे राहील हे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर 2024मध्ये कंडक्ट केली जाऊ शकते. तर यामध्ये जे आहे मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी जे आहे यामध्ये लेवल 7चं जे आहे पे कमिशनचं पे मॅट्रिक्स तुम्हाला लागू राहील. या व्यतिरिक्त हवालदार या पोस्टसाठी पे लेवल 1च्या नुसार जे आहे सेवन्थ पे कमिशनचं जे काही वेतनमान आहे ते तुम्हाला लागू राहील. ही ग्रुप सी कॅटेगरीची पोस्ट आहे मित्रांनो. यामध्ये वॅकन्सीजची डिटेल्स त्याने दिलेली आहे, ज्यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ या पदाच्या 4887 वॅकन्सी आहे, तर हवालदार in CBIC and CBN या पदाच्या 3439 जागा आहेत. अशा प्रकारे 8000पेक्षा जास्त वॅकन्सीजसाठी ही भरती राहणार आहे. यामध्ये रिझर्वेशनचा जे काही वॅकन्सी आहे, रिझर्वेशन क्रायटेरिया जो आहे तो त्यांनी ठरवून दिलेला आहे. त्यानुसार जे आहे दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा वॅकन्सीज आहे आणि इतर कास्ट कॅटेगरीनुसार सुद्धा यामध्ये वॅकन्सीजचे डिटेल्स त्यांनी दिलेली आहे. या भरतीसाठी ऑल इंडिया कॅन्डिडेट एलिजिबल आहेत अर्ज करण्याकरिता. age limit जर बघितली मित्रांनो तर 1 ऑगस्ट 2024 रोजी तुमचं वय काउंट करण्यात आलेलं आहे. यामध्ये जे आहे 18 ते 25 वर्षापर्यंतचे उमेदवार जे आहे मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी अर्ज करू शकतात. तसेच यामध्ये हवालदार in CBIC and CBN तसेच डिपार्टमेंट ऑफ रेव्हेन्यू आणि काही ठिकाणच्या MTSच्या पोस्टसाठी जे आहे 18 ते 27 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. या व्यतिरिक्त जे आहे एजमध्ये रिलॅक्सेशन लागू राहणार आहे. SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, PWDसाठी किमान 10 वर्षाचं रिलॅक्सेशन लागू राहणार आहे. या व्यतिरिक्त जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्जसुद्धा करायचा आहे. यासाठी जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे मित्रांनो, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर येथे याबद्दल खाली त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे 1 ऑगस्ट 2024ला काउंट करण्यात येणार आहे. यामध्ये 1 ऑगस्ट 2024पर्यंत जे आहे तुम्ही इयत्ता 10वी पास असणे गरजेचं आहे. यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस जे काही तुमचे डॉक्युमेंट्स राहतील ते कंप्लीट असले पाहिजे. यानंतर जे आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे, जसं की तुम्हाला लाईव्ह फोटोसुद्धा ऑनलाईन फॉर्म भरताना कॅप्चर करायचा आहे. यामध्ये जे आहे अप्लिकेशन फीबद्दलची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ओपन OBC EWSच्या मेल कॅन्डिडेटसाठी 100 रुपये शुल्क आकारण्यात आलेलं आहे. महिला तसेच SC ST दिव्यांग आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी जे आहे कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं नाही आहे. अप्लिकेशनची फी जी आहे तुम्ही 1 ऑगस्ट 2024पर्यंत जे आहे पे करू शकता. जर फॉर्म भरताना काही तुमच्याकडून चूक झाली असेल आणि तर तुम्हाला करेक्शन करायचं राहिलं तर 16 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट 2024 या दरम्यान जे आहे तुम्ही फॉर्ममध्ये करेक्शनसुद्धा करू शकता. यामध्ये जे आहे करेक्शनचे चार्जेस जे आहे हे आकारण्यात आलेलं आहे. यामध्ये 200 रुपये शुल्क जे आहे यामध्ये आकारण्यात आलेलं आहे रिसबमिटिंग मॉडिफाईड. आणि जर समजा तुम्ही मॉडिफाय केल्यानंतर जर तुम्हाला पुन्हा एकदा करेक्शन करायचं राहिलं तर 500 रुपयापर्यंतचे चार्जेस जे आहे तुम्हाला आकारण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे जे आहे हे जाहिरात आहे मित्रांनो. यामध्ये एक्झामिनेशन सेंटरचे इन्फॉर्मेशन दिलेले आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचे एक्झामिनेशन सेंटर जे आहे वेस्टर्न रिजनमध्ये दिलेले आहे, ते तुम्ही चेकआउट करू शकता. जर समजा तुम्ही यासाठी एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी जे आहे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन घेतली जाईल. तर हवालदार या पोस्टसाठी जर बघितलं तर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट किंवा फिजिकल स्टँडर्ड टेस्ट जी आहे ही कंडक्ट केली जाईल. यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन जे आहे हिंदी, इंग्रजीच्या व्यतिरिक्त इतर 13 जे आहे रिजनल लँग्वेजमध्ये जे आहे घेतली जाईल, ज्यामध्ये महाराष्ट्रासाठी मराठी भाषेमध्ये सुद्धा एक्झामिनेशन कंडक्ट केली जाऊ शकते. तर तुम्हाला एक्झामिनेशनसाठी कोणती लँग्वेज चूज करायची आहे ते तुम्ही फॉर्म भरताना करू शकता. यामध्ये तुम्ही मराठी भाषेमध्ये सुद्धा पेपर देऊ शकता. यामध्ये जे आहे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन राहील, ज्यामध्ये सेशन 1 आणि सेशन 2 राहील, ज्यामध्ये सेशन 1ला निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही आणि सेशन 2ला जी राहील निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. तर याबद्दल जे आहे निगेटिव्ह मार्किंगची इन्फॉर्मेशनसुद्धा यामध्ये त्यांनी दिलेली आहे. 45-45 मिनिटाचे सेशन राहतील मित्रांनो. आणि जे आहे तुम्हाला याचा syllabus त्यांनी दिलेला आहे की कशा प्रकारचा syllabus राहील, काय राहील. यामध्ये हवालदार या पोस्टसाठी जर बघितलं तर मित्रांनो फिजिकल एफिशियन्सी टेस्ट कंडक्ट केली जाईल, ज्यामध्ये 1600 मीटरची रनिंग जे आहे मेल कॅन्डिडेटला 15 मिनिटामध्ये कंप्लीट करायची राहील आणि फिमेल कॅन्डिडेटला 1 किलोमीटरची रनिंग 20 मिनिटामध्ये कंडक्ट केली जाईल. यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्टसुद्धा घेतली जाईल, ज्यामध्ये जे आहे मेल कॅन्डिडेटसाठी हाईट 157.5 सेंटीमीटर आणि स्पेशल कॅटेगरीसाठी 5 सेंटीमीटर जे आहे रिलॅक्सेशन लागू राहील. चेस्ट जी आहे 81 सेंटीमीटर राहील आणि एक्सपांड करून 86 सेंटीमीटरपर्यंत असली पाहिजे. फिमेलसाठी जर बघितलं तर हाईट जे आहे हे 152 सेंटीमीटर आणि स्पेसिफिक कॅटेगरीसाठी 2.5 सेंटीमीटरचं रिलॅक्सेशन लागू राहील. वेट जे आहे 48 किलोग्राम राहील आणि स्पेसिफिक कॅटेगरीसाठी जे राहील ही 2 किलोचं वेटमध्ये सुद्धा रिलॅक्सेशन लागू राहील. तर यामध्ये PET PST जी राहील ही CBIC किंवा CBNच्या ज्या काही हवालदार रिलेटेड पोस्ट आहे त्यासाठी कंडक्ट केली जाईल. आणि यामध्ये जे आहे PET PSTमध्ये जे काही एक्झाम्शन आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे.
तर अशा प्रकारे जे आहे या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे नोटिफिकेशन जर तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटीस डाउनलोड करू शकता. यासाठी ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.